21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. संगमनेर तालुक्यातील पारेगाव बुद्रुक हद्दीत असणारे नगर आणि नाशिक जिल्ह्याच्या भाविक भक्तांचं श्रद्धास्थान तसेच तमाम हिंदू मुस्लिम बांधवांच्या ऐक्याचं प्रतीक म्हणून समजल्या जाणाऱ्या आश्विनाथ तथा आशापीर बाबा देवस्थानची दानपेटी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. ही घटना शुक्रवारी 27 सप्टेंबरला रात्री 11च्या दरम्यान घडली आहे, असं CCTV फुटेजमध्ये दिसतंय. CCTVमध्ये कैद झालेल्या अज्ञात चोरट्यांनी दर्ग्यामधील दानपेटी चोरून नेली आहे. या चोरट्यांविरोधात संगमनेर तालुका पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करून त्यांचा तात्काळ शोध घ्यावा अशी मागणी देवस्थानचे अध्यक्ष अय्याज इरफान कादरी यांनी केली आहे.
परवा दिनांक 27 सप्टेंबर शुक्रवार रात्री 11 वाजून 10 मिनिटांनी अज्ञात इस्मांनी आसाबे रसूल उर्फ आशापीर बाबा या देवस्थानावरती चाचपूस केली आणि तेथील दानपेटी ही चोरून नेली. सदर जे काही कंटकोर आहे, समाजकंटक आहे, त्यांचा CCTVमध्ये फुटेज कैद झालेला आहे आणि तो संगमनेर ग्रामीण पोलीस स्टेशनकडे आहे. त्यामुळे आम्ही आज त्यांना एक निवेदन दिलं आहे का सदर अज्ञातांना आपण शोधावे आणि त्यांच्यावरती कठोर ते कठोर शासन व्हावे. पुन्हा आमच्या देवस्थानावरती अशा प्रकारच्या लोकांनी कधी येऊ नये आणि अशा कुठल्याही प्रकारची संभावना होऊ नये, त्या दृष्टिकोनातून प्रशासनाने आम्हाला सहकार्य करावे ही आम्ही आज संगमनेर ग्रामीण पोलीस स्टेशनला विनंती केलेली आहे.
चोरीच्या घटना घडत असल्यामुळं परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या परिसरातील अनेक चोऱ्यांचा तपास पोलिसांकडून लागत नसल्यानं पोलिसांच्या कार्यक्षमतेवर देखील प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. तर आता देवस्थानचीच दानपेटी चोरीला गेल्यामुळं नागरिक मात्र भयभीत झालेत. Dattatray Gholap, C news Marathi, Paregaon Budruk.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.